श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथासरिता या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की आपण ह्या जन्मी जसं वागतो त्याची शिक्षा म्हणून आपल्याला पुढचा जन्म मिळत असतो. आजकालच्या या काळामध्ये म्हणजेच आजकाल चाललेल्या या कलियुगामध्ये तर पुढचा जन्म घेण्याची सुद्धा गरज नाही. जे पाप आपण कर करू त्याची शिक्षा आपल्याला ह्याच जन्मात फेडावी लागते आणि त्यानंतरच आपल्याला पापातून मुक्ती मिळते. आजकालच्या या जनरेशनमध्ये सर्वच जण गरुड पुराणाबद्दल ऐकून घेण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी फारच उत्सुक आहेत, म्हणून त्याबद्दल आपणही थोडासा प्रयत्न केलेला आहे. गरुड पुराणामध्ये जन्म आणि मृत्यू याची सांगड, जन्म आणि मृत्यूचं एकमेकांशी असलेला संबंध, आपले कर्म आणि त्याचे मिळणारे फळ या सर्व गोष्टींची माहिती गरुड पुराणामध्ये मिळते. त्यामुळे गरुड पुराणाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त होतं आणि अजूनही आहे. मृत्यूनंतर व्यक्तीचे काय होते हा नेहमी चर्चेचा विषय राहिलेला आहे. मृत्यूनंतर आपल्या कर्मानुसार व्यक्तीला गती प्राप्त होते असे ढोबळमानाने मानले जाते. गरुड पुराणानेही या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. मृत्यूनंतरच्या स्थितीबाबत आपण garudpuran काय सांगते हे आता पाहूयात. त्याआधी आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळणार आहे. garudpuran हे अठरा पुराणांपैकी एक आहे. या पुराणात एकूण एकोणीस हजार श्लोक आहेत. यापैकी तब्बल सात हजार श्लोक हे माणसाच्या जीवनाशी संबंधित आहेत. यात स्वर्ग, नरक, रहस्य, नीती, धर्म, ज्ञान अशा गोष्टींचा उल्लेख होतो. आज आपण मृत्यूनंतर व्यक्तीचे काय होते याबाबत garudpuran काय सांगते हे पाहणार आहोत. आणि तुम्ही जे कर्म कराल त्यानुसार तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये कोणता योनीमध्ये तुम्ही जाणार आहात किंवा तुम्हाला कोणता जन्म मिळणार आहे हे देखील आपण आता पुढे पाहणार आहोत. garudpuran वाचल्यावर तुम्हाला मृत्यूबाबत आणि मृत्यूनंतरच्या जीवनाबाबत बरीच माहिती मिळते. यात मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा होतो याचे वर्णन देखील करण्यात आलेले आहे. मृत्यू, मृत्यूनंतरचे जीवन, नरक, स्वर्ग, पाप अशा बाबींवरती गरुड पुराणात चर्चा करण्यात आलेली आहे. मैत्रिणींनो, या पुराणानुसार व्यक्तीच्या मृत्यूनंतर तिचा आत्मा हा यमलोकात पाठवला जातो. तेथे त्याच्या कर्माचे विश्लेषण केले जाते. त्यानुसार त्या व्यक्तीला पुढील प्रवासासाठी पाठवले जाते असे म्हटले गेले आहे. या प्रवासात आत्म्याला दिव्यदृष्टी प्राप्त होते असे म्हणतात. गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यूनंतर आत्म्याला दिव्यदृष्टी प्राप्त होते आणि तो यमलोकाकडे जातो. जीवनातील गुणदोषांवर आत्म्याला प्रवासात पुढे पाठवले जाते. तसेच या आत्म्याला मोक्ष प्राप्त होण्याबाबतही चर्चा करण्यात आलेली आहे. नकारात्मक शक्ती दूर होतात. त्यानुसार मृत्यूनंतर व्यक्तीचा आवाज हा कमी होतो आणि त्याची सर्व इंद्रिये बंद होतात. शेवटच्या क्षणी व्यक्तीला परमेश्वराकडून दिव्यदृष्टी देखील प्राप्त होते.
मृत्यूनंतर यमराजाचे दोन दूत व्यक्तीच्या आत्म्याला घ्यायला येत असतात. त्यांचे रूप अतिशय भयंकर असते. व्यक्तीला ते पाहणे देखील कठीण असते. जशी व्यक्ती पृथ्वीवर लोकांशी वागलेली आहे त्या प्रकारे आलेले यमदूत या व्यक्तीशी वागतात. मरणारी व्यक्ती जर सत्यानुसार चालणारी आणि सदाचारी असेल तर यमदूत त्यांना चांगली वागणूक देतात. त्या व्यक्तीचे प्राणत्याग होत असताना त्याला कोणतीही अडचण येत नाही. यमदूत अशा व्यक्तीला कोणताही त्रास न देता शांतपणे यमलोकात घेऊन जातात. पण जर या व्यक्तीने पापकर्म जर केलेली असतील तर यमदूत अशा व्यक्तीला वेदना देतात आणि ओढत ते यमलोकामध्ये घेऊन जातात. पुढे अशा व्यक्तीला यमलोकात देखील भयंकर यातना सहन कराव्या लागतात अशी माहिती गरुड पुराणामध्ये आहे. भक्तांनो, आजकाल अनेक ज्योतिषीय उपाय आणि युक्त्या यशस्वी होण्यासाठी सांगण्यात येत आहेत. तथापि यापैकी फारच कमी उपाय असे आहेत जे तुम्ही करू शकता. तुम्हाला गरुड पुराणात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्यामुळे तुमचे नशीब बदलू शकते. हे नियम गरुड पुराणात नमूद केलेले आहेत. तुम्हाला ह्या पापापासून जर मुक्तता हवी असेल अथवा तुम्हाला गरुड पुराणात सांगितल्यानुसार तुमच्यासोबत काहीही अघटित घडू नये अथवा तुम्हाला मृत्यूनंतरही त्रास सहन करावा लागू नये असे जर वाटत असेल तर तुम्ही आत्ता सावधगिरी बाळगून चांगले कर्म करायला सुरुवात करा. त्यासाठी तुम्ही रोज सकाळी उठल्याबरोबर एकतर देवाचे दर्शन घेतले पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर जर देवाचे दर्शन घेतले तर दिवस आपला नक्कीच चांगला जातो. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही सकाळी घरी जेव्हा जेव्हा जेवण बनवायचे तेव्हा पहिला घास किंवा पहिली पोळी बाहेर काढून गायीसाठी ठेवा आणि शेवटची पोळी किंवा शेवटचा घास तुम्ही कुत्र्याला द्या. ज्योतिषशास्त्रानुसार देवता आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला यामुळे मिळत असतो. जर तुम्ही घरात घरी देव देवाची पूजा करत असाल तर दररोज स्वतःचे अन्न खाण्यापूर्वी देवाला अन्न अर्पण करा आणि लक्षात ठेवा की अन्न पूर्णपणे सात्विक असावे, म्हणजेच त्यामध्ये अंडी, मांस, मासे, लसूण किंवा कांदा नसावा. त्यामुळे घरात आई अन्नपूर्णा वास करत असते. तुम्हाला हे ऐकल्यानंतर जाणवत असेलच की आपल्या घरामधील वृद्ध व्यक्ती गाईला घास का चारत असतात. तुम्हाला जसे माहीतच आहे की भगवान विष्णू आणि पक्षीराज गरुड यांच्याबद्दलची प्र प्रश्न उत्तरांचे वर्णन आणि भगवान विष्णूंनी यावर दिलेले उपाय याबद्दलची माहिती गरुड पुराणामध्ये आहे. गरुड पुराणामध्ये भगवान विष्णू यांनी पक्षीराज गरुडाच्या प्रश्नांची उत्तरे देताना अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. यात मनुष्याच्या पापपुण्याशी निगडीत अनेक गोष्टी आहेत. माणसाला त्याने इथे केलेल्या कर्मानुसारच मृत्यूनंतर फळ मिळते असे गरुड पुराणात म्हटलेले आहे. त्यामुळे आपण वागताना जरा सावधगिरीनेच वागा आणि जेवढे जमेल तेवढे कर्म करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. हिंदू धर्मात गरुड पुराणाचे विशेष महत्त्व आहे. व्यक्तीच्या मृत्यूनंतर ते वाचले जाते. गरुड पुराणात मनुष्याच्या कर्माचा लेखाजोखा सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे मनुष्याचे पाप आणि पुण्य हे निश्चित होते.
आणि या पुराणात माणूस मृत्यूनंतर पुढच्या जन्मी महिला बनणार की पुरुष आणि तो या योनीतून निघून कोणत्या जन्मात जाणार आहे हे देखील सांगितलेले आहे. मग हे काय आहे आणि आपण कोणत्या जन्मात कोणत्या पापपुण्यानुसार जाणार आहोत ते आपण आता पाहूयात. आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलेच्या रूपामध्ये आपला जन्म का होतो? गरुड पुराणानुसार पुराणानुसार जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाची आत्मा पुढच्या जन्मात महिलेचे रूप घेते. दुसरं म्हणजे गिधाड. जी व्यक्ती आपल्या मित्राची फसवणूक करते अशी व्यक्ती पुढच्या जन्मात डोंगरावर राहणाऱ्या गिधाडासारख्या जन्माला येते असे गरुड पुराणात सांगितले गेलेले आहे. नंतरची योनी म्हणजे कुत्रा किंवा गाढव. गरुड पुराणानुसार एखादी व्यक्ती धर्माचे पालन करत नसेल आणि धर्माचा विरोध करत असेल तर ती व्यक्ती पुढच्या जन्मात कुत्रा किंवा गाढव बनते. त्यानंतर होत आहे ते म्हणजे कुष्ठरोगी. पुरुषाने जर एखाद्या महिलेची हत्या केली तर तो पुरुष पुढच्या जन्मात कुष्ठरोगी बनतो असे गरुड पुराणामध्ये म्हटलेले आहे. नरकात कोण जातं ते आता आपण पाहूया. जी व्यक्ती दुसऱ्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवतो तो नरकात जातो. त्याला लांडगा, कुत्रा, गिधाड, साप, कोल्हा, कावळा यापैकी एक जन्म मिळतो. वटवाघळाचा जन्म केव्हा मिळतो ते आता पाहू. गरुड पुराणानुसार ज्या महिला विवाहानंतर दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवतात अशा महिला पुढील जन्मी वटवाघळाच्या योनीत जन्म घेतात. बैल. गरुड पुराणात असे सांगण्यात आले आहे की जो ब्राह्मण इतरांना योग्य गोष्टी शिकवतो किंवा सांगत नाही तो पुढच्या जन्मात बैल म्हणून जन्माला घेतो. नंतर आहे ते म्हणजे जळू. गरुड पुराणानुसार घरात सतत भांडण करणाऱ्या महिला पुढच्या जन्मात जळू म्हणून जन्माला येतात. गर्भातच मृत्यू. आई वडील, भाऊ बहीण यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्म मिळतो, मात्र ते पृथ्वीवर येऊ शकत नाहीत. त्यांचा मृत्यू गर्भातच होतो असे गरुड पुराणात म्हटले आहे. आजारपण. गरुड पुराणानुसार जो पुरुष महिलेला मारहाण करतो अशा व्यक्तीला पुढच्या जन्मात अनेक व्याधी जडतात. अशा व्यक्तींना कायम आरोग्याची स समस्या ही देखील निर्माण झालेली असते. त्यामुळे यानंतर आपण वागताना जरा विचार करूनच वागा. तुम्हाला हेही माहीत असेलच की एखाद्या व्यक्तीचा आपल्या घरामध्ये मृत्यू झाल्यानंतर त्या घरामध्ये गरुड पुराणाचे वाचन केले जाते. असे मानले जाते की मृत्यूनंतर मृताचा आत्मा हा तेरा दिवस कुटुंबातील सदस्यांसोबत राहतो. अशा स्थितीत मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराणाचे पठण केल्याने त्याला स्वर्ग, नरक, गती, सद्गती, अधोगती, दुःख इतक्या इत्यादी गोष्टी कळतात. त्याचवेळी त्याला हे देखील कळते की त्याला त्याच्या कर्मानुसार वाटेत कोणत्या गोष्टींना सामोरे जावे लागणार आहे आणि तो कोणत्या जगामध्ये जाईल. तसेच जेव्हा मृत व्यक्तीच्या घरी गरुड पुराणाचे पठण केले जाते तेव्हा घरातील सर्व लोक एकत्र बसून ते ऐकत असतात. अशा स्थितीत घरातील लोकांनाही कळते की कोणत्या कर्माने नरक मिळतो आणि कोणत्या कर्माने मोक्ष मिळतो.
माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपण याच्यावरती सारासार विचार नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.